आषाढी एकादशी निमित्त पूर्णा शहरातील दिंडी व रिंगण सोहळ्यास फळ वाटप. पूर्णा शहरात होत असलेल्या दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आषाढी एकादशी निमित्त रिंगण व दिंडी यात्रा सोहळ्यास पूर्णा शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट सामाजिक न्याय विभाग नवनिर्वाचित पूर्णा तालुका अध्यक्ष चक्रवर्ती_वाघमारे यांच्या वतीने पूर्णा शहरातील आषाढी एकादशी निमित्त निघालेल्या दिंडी व रिंगण सोहळ्यास आलेल्या भाविक भक्तांसाठी फळ वाटप करण्यात आले. तर या कार्यक्रमासाठी विठुरायाच्या भाविक भक्तांनी फळ वाटपास मोठा प्रतिसाद दिला. प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे सामाजिक न्याय विभागाचे पूर्णा तालुका अध्यक्ष चक्रवर्ती_वाघमारे यांनी दिंडीतील भाविक भक्तांना आषाढी एकादशी निमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. तर या प्रसंगी पूर्णा शहराध्यक्ष आनंद कनकटे, मिलिंद लोंढे, अंबादास डोंगरे, आनंद दीपक, MD Siraj, Sachin Nanavare, Govind Gajbhare, Siddhodhan Waghmare, Vaibhav Waghmare, Shubham Gaikwad, Uttam Shrikhande, Sunil Bhalerao, Dhammaraj Kamble, Bhagoji Gaikwad आदींसह कार्यकर्त्यांनी फळ वाटपासाठी अतिशय परिश्रम घेतले.
सगळ्या प्रथम तर आषाढी एकादशी निमित्त व वारकरी संप्रदाय व विठ्ठलाचे भक्त यांच्यासाठी प्रथमतः राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागातर्फे त्यांना शुभेच्छा देण्यात येत आहे. आणि वरिष्ठाच्या आदेशानुसार आज आषाढी एकादशी निमित्त आज केळं वाटप करून, फळं वाटप करून आम्ही एक नवीन उपक्रम पूर्णेमधून चालू केलेला आहे. आणि दरवर्षी यापुढं जे काही कार्यक्रम असेल तर आम्ही असेच राबवू. आणि वरच्या आमच्या नेते आमदार व जिल्हाध्यक्ष कुटेकर दादा व राष्ट्रवादीचे सर्व अजितदादा पवार यांच्यापर्यंत चांगले मेसेज आम्ही पाठवू आणि राष्ट्रवादीचं काम ह्याच्या पुढून आणखीन जोमात करण्याचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.